मित्रांनो, आपले सगळ्यांचे लाडके महाराष्ट्र भूषण पद्मश्री अशोक सराफ यांना मामा का म्हणतात? कधी पडलाय का प्रश्न? पडलाय ना? मग चला उत्तर जाणून घेऊयात. खरं तर अशोक सराफ यांना मागच्या चाळीस वर्षांपासून अशोक मामा म्हणतात, पण याची सुरुवात झाली होती एका चित्रपटाच्या सेटवर. कोल्हापुरात एका मराठी सिनेमाचं चित्रीकरण सुरू होतं, तेव्हा सेटवर काम करणारी लोक आणि भेटायला आलेले चाहते यांना प्रश्न होता की अशोक सराफ यांना काय हाक मारावी. आता ते सरळ अशोक तर म्हणू शकत नव्हते आणि अशोक साहेब असं म्हणत नव्हते. पुढे एक दिवस त्याच सेटवर प्रकाश शिंदे म्हणून एक कॅमेरामॅन होते. त्यांनी आपल्या छोट्या मुलीला सेटवर आणलं होतं. जेव्हा तिला अशोक सराफ यांच्याशी भेटवलं गेलं तेव्हा ते म्हणाले, हे बघ तुझे अशोक मामा. त्यानंतर प्रकाश शिंदे हे सुद्धा त्यांना मामाच म्हणून हाक मारायला लागले. हळूहळू सेटवरचे सर्वजण त्यांना मामा म्हणून हाक मारायला लागले आणि अशा प्रकारे अशोक सराफ झाले सर्वांचे लाडके अशोक मामा. अशोक सराफ म्हणतात, लोक मला मामा म्हणतात ते बरंच आहे, मामा म्हणजे आईचा भाऊ, म्हणजे त्यांनी मला त्यांच्या घरात नेऊन ठेवलंय. आता याहून अधिक काय हवं असणार मला. तर मित्रांनो, हा होता अशोक सराफ यांना मामा म्हणण्याचा इतिहास. तुम्हाला सर्वात जास्त कोण आवडतं, अशोक मामा की आपला लाडका लक्ष्या? कमेंट करून नक्की सांगा.